नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोंढवा भागात राहणारी महिला कल्पना विठ्ठल पाटील, वयवर्ष एकोणचाळीस, धंदा व्यवसाय, राहणार गल्ली नंबर दोन, महालक्ष्मी मंदिराजवळ, भगवा चौक, शिवनेरी नगर, कोंढवा खुर्द, पुणे यांच्या स्टार सेल्स नावाचं शॉप भाग्योदय नगर, जामा मस्जिदजवळ, कोंढवा खुर्द, पुणे येथील दुकानातून चोरट्यानं गल्ल्यातील तीन हजार रुपये रोख रक्कम चोरी केल्याबाबत कोंढवा पोलीस ठाणे पुणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी यांचा शोध घेण्याबाबत माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि पोलीस निरीक्षक गुन्हे यांनी तपास करून कार्यवाही सुरू केली आहे. सदर गुन्ह्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे आणि त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार अमोल हिरवे, पोलीस शिपाई विकास मरगळे, पोलीस शिपाई अक्षय शेंडगे, पोलीस शिपाई अभिजित रत्नपारखी, पोलीस शिपाई राहुल थोरात, पोलीस शिपाई सुहास मोरे, पोलीस शिपाई अभिजित जाधव, पोलीस शिपाई गणेश चिंचकर, पोलीस शिपाई राहुल राजगे असे पेट्रोलिंग करून सदरच्या घटनास्थळाच्या आजूबाजूला असणाऱ्या सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून तसेच गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली. तपासातील कार्यवाही सुरू असताना गुप्तहेराच्या माहितीनुसार शीतल पेट्रोल पंपाच्या जवळ आरोपी असल्याची माहिती मिळाली. पोलीस अंमलदार पोलीस शिपाई विकास मरगळे, पोलीस शिपाई अक्षय शेंडगे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की सदर गुन्हा हा आरोपी नामे कदीर उर्फ काजू आरिफ अन्सारी, वयवर्ष एकवीस, राहणार भाग्योदय नगर, गट नंबर दोन, बुशरा अपार्टमेंट, फ्लॅट नंबर तेरा, कोंढवा खुर्द, पुणे यानं केला असल्याची आणि त्याच्याकडे काही आणखीन चोरीचे मोबाईल असून ते विकत घेण्यासाठी तो ग्राहक शोधत आहे अशी माहिती मिळाली. तसेच सदर माहितीच्या अनुषंगाने आरोपी यांची माहिती घेऊन त्याचा शोध घेऊन तो सन बेचाळीस मधील अजमेरा पार्क येथील चहाच्या टपरीवर चहा आणि सिगारेट पिण्यासाठी सायंकाळच्या सुमारास येत असतो अशी माहिती प्राप्त झाली. तेव्हा सदर ठिकाणी वरील स्टाफच्या मदतीनं सापळा रचून आरोपी अजमेरा पार्क सोसायटीत आल्याचं दिसलं. तेव्हा त्यास सोबतच्या स्टाफसह पंचाच्या समक्ष ताब्यात घेऊन त्याचं नाव आणि पत्ता विचारला. त्यानं वरीलप्रमाणे आपलं नाव सांगितलं. त्यावेळी त्यांची पंचाच्या समक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात एकूण चार मोबाईल, एक विवो कंपनीचा, एक ओप्पो कंपनीचा, एक मोटोरोला कंपनीचे, तसेच पॅन्टच्या चोर खिशात रोख रक्कम तीन हजार रुपये मिळून आली. त्यावेळी त्याच्याकडे सदर मोबाईलबाबत तसेच रोख रकमेबाबत तपास केला असता त्यानं कोंढवा भागातील शिवनेरी नगर, गट नंबर तेवीस, शगुनका हाईट्स, कोंढवा खुर्द, पुणे, लेडी हलिमा शाळेच्या बाहेर, कोंढवा खुर्द, पुणे, नवाजिश चौक, रुक्सार हाईट्स, गट नंबर एकावन्न, शबाना शेख यांच्या रूममध्ये भाड्यानं हयात हॉटेलजवळ कोंढवा खुर्द, पुणे येथील उघड्या दरवाजातून घरातील लोकांची नजर चुकून मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. तसेच रोख रक्कम ही स्टार सेल्स नावाचं शॉप भाग्योदय नगर येथून चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपी याच्याविरुद्ध यापूर्वीही तीन मारहाण केल्याचे गुन्हे दाखल असून सदर आरोपी याच्याकडून एक जबरी चोरीचा आणि तीन मोबाईल चोरीचे पुढील प्रमाणे गुन्हे दाखल उघड झाले आहेत. एक कोंढवा पोलीस ठाणे पुणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एकतीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार, तीनशे नऊ दोन कोंढवा पोलीस ठाणे पुणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन. कोंढवा पोलीस ठाणे पुणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे चाळीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन. कोंढवा पोलीस ठाणे पुणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे सेहेचाळीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन वरील प्रमाणे कामगिरी माननीय अमितेश कुमार पोलीस आयुक्त, माननीय मनोज पाटील अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, आर राजा पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच, नंदकुमार गोडसे सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग, संतोष सोनवणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्रीमती रुणाल मुल्ला आणि मानसिंग पाटील पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाने सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, अंमलदार पोलीस हवालदार अमोल हिरवे, पोलीस शिपाई विकास मरगळे, पोलीस शिपाई अक्षय शेंडगे, पोलीस शिपाई अभिजित रत्नपारखी, पोलीस शिपाई राहुल थोरात, पोलीस शिपाई सुहास मोरे, पोलीस शिपाई अभिजित जाधव, पोलीस शिपाई गणेश चिंचकर, पोलीस शिपाई राहुल राजगे यांनी केली आहे.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.